या भूभागाला जसं मी आता सांगितलं ना, सम्यक संबुद्धांचं भिक्षापात्र तिथं आलेलं, तसंच सारीपुत्तांचे शारीरिक धातू इथं आलेले होते. तुम्ही बिलीव्ह कराल, सारीपुत्तांचा, Sariputta, सारदीपुत्त त्यांचा उल्लेख आहे. इथे समोर तुम्ही सगळेजण आलात, तिथे बाहेर एक स्तूप होता जो पूर्ण जीर्ण झालाय, जवळपास 1.5-2 फुटाचा राहिला इथं आज बाहेर स्तूप आहे. तर हे मी पहिल्यांदा सोशल मीडियातून सांगितलं की आता या वास्तूला आपण काय म्हणतो जनरली लोकल भाषेमध्ये, याला चैत्यगृह म्हणतो, याला चैत्यगृह म्हणतो ना. पण या वास्तूला नाव होतं, या वास्तूला नाव होतं, काय होतं या वास्तूला नाव होतं? गंधकुटी. काय होतं? गंधकुटी. आता गंधकुटी कशाला म्हणतात? जिथे बुद्ध राहायचे या अशाच गोष्टींना गंधकुटी म्हणतात. ती जी मूळ गंधकुटी होती ती कशाची होती? ते चंदनाची होती, त्याच्यामुळे तिच्यातून गंध निघत होता, सुवासिक होती, त्याच्यामुळे तिला नाव होतं गंधकुटी. पण आता मग इथे बुद्ध राहतात का? पण तरी पण हिला नाव आहे गंधकुटी. मग हे कुठे सापडलं मला? मला कसं समजलं? सूरज जगतापला कसं कळलं की इथं हजारो लोक येतात, माझ्याबरोबर इतरही लेण्यांवरती काम करणारे लोक येतात, त्यांना का नाही समजलं की इथे गंधकुटी म्हणतात? तुम्ही जर इथून बाहेर गेल्यावर बाहेरच्या साईडला एक शिलालेख आहे, त्याच्यात लिहिलेलं होतं की गंधकुटीचे जे सगळं काम पाहणारे आहेत त्यांची ती खोली आहे, ते बाजूला राहतात, बाहेर त्यांच्यासाठी खोली आहे, ते तिथे राहतात. याला त्याच्यातून कळालं की हिचं नाव गंधकुटी होतं. आणि मग या गंधकुटीच्या समोर जो स्तूप होता तिथे सारदीपुत्ताचं आपल्याला चिवराचं, त्या स्तूपामध्ये चिवराचा भाग मिळाला, काही ॲशेस मिळाले आणि काही सेमी प्रिशियस म्हणजे हिरे मोती, माणिक मोती असे त्याच्यात सापडले. त्याच्यातून तिथे कळालं की एक बोधिरुची नावाचा व्यक्ती आहे जो कनक या गावचा आहे, जो सिंध प्रांतातला आहे, त्यांनी तो दान दिलेला आहे. कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ? तर सारदीपुत्ताच्या स्मृतिप्रित्यर्थ. Sariputta म्हणजे कोण? त्यांना Sariputta आपण ज्यांना आजच्या भाषेत म्हणतो ते Sariputta. आणि ते कोणाचे उपासक आहेत? जे बोधिरुची आहेत ते कोणाचे उपासक आहेत? तर सुगतचे, दसबलाचे. दसबल, सुगत ही कोणाची नाव आहेत? दसबल, सुगत ही कोणाची नाव आहेत? तर सम्यक संबुद्धांना दसबल, सुगत, नरसिंह, लोकनाथ ह्या उपाधी आहेत, ह्या उपाधी आहेत, ह्या काय त्यांची नावं नव्हती, ही उपाध्या होत्या. ठीक आहे. तर ही सगळी नावं जी आहेत ही तुम्हाला तुमच्या साहित्यातून कळतात. कोणतीही वास्तू कोणालाही पाहिजे म्हणून बनवलेली नाही, तिचा पर्पज होता. आता या वास्तूमध्ये तुम्ही, ज्या वास्तूमध्ये तुम्ही बसलेले आहात, या वास्तूचं काम काय होतं? जेव्हा तुम्ही स्थापत्यकलेचा अभ्यास करता, जेव्हा मी तुम्हाला सांगितलं की तिथून प्रदक्षिणा पथ आहे, हा प्रदक्षिणा घालूनच तुम्हाला यायचंय. त्याच्यानंतर ती रचना तयार केली गेली. ही कोणी तयार केली गेली? तर इथे जे स्थापत्य विशारद होते, सम्यक संबुद्धांच्या नंतर बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणारे जो भिक्खू संघ होता त्यांच्यामध्ये ते स्थापत्य विशारद होते, शिकवलं जात होतं. तर त्यांनी ही संकल्पना पुढे आणली की पहिल्यांदा अशी अशी रचना तयार करायची. आता तुम्ही जम्बूद्वीपाचा जेव्हा उल्लेख करता, जेव्हा कार्ला लेणीचा उल्लेख येतो, तर जम्बूद्वीपामध्ये जो चैत्यगृह आहे तिथला तो सर्वोत्तम आहे आणि तो सगळ्यात मोठा आहे. आज जर आपण मोजायला गेलो ना, आजपासून 200 वर्षापूर्वी जेम्स बर्जस आणि जेम्स फर्ग्युसन नावाचे दोन व्यक्ती होऊन गेले. जेम्स बर्जस आणि जेम्स फर्ग्युसन यांनी या लेण्यांचा मोजमाप 200 वर्षापूर्वी नेले. तुम्हाला आज पण नसेल माहिती, त्यांनी 200 वर्षापूर्वी तिची लांबी आणि रुंदी मोजून नेलेली आहे. ती आजही तेवढी परफेक्ट तंतोतंत सापडते. आणि तेव्हा त्याही पेक्षा आधी जेव्हा ही लेणी निर्माण केली इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये, त्यावेळेला भिक्खू संघाला याचे मोजमाप माहिती होते. भिक्खू संघाला किती वर्षापूर्वी, आजपासून जवळपास 2200 ते 2300 वर्षापूर्वी त्यांना याचा एक्झॅक्ट मोजमाप माहिती होतं. आणि हे कोण कोण करायचे आणि कोणाचे त्यांच्या पदव्या सुद्धा इथे दिलेले. जसं इथे प्राचार्य जी पदवी आहे आपल्याकडे, त्या प्राचार्यांच्या नावाने स्तूप आहे तिथे 80 स्तूप आहेत तिकडे पाठीमागे. तिकडे नाही जाऊ ना आपण, कारण त्याला एक वेगळा वेळ लागतो. तर आचार्य आणि प्राचार्य यांच्या नावाच्या विटा मिळालेल्या आहेत, स्तूप आहे त्याच्यावर वीट ठेवलेली आहे. तर ते इंडिकेट करतं की हे कधी काळी शिक्षणाचं केंद्र होतं आणि म्हणूनच इथे कधी काळी सम्यक संबुद्धांचा शारीरिक धातू सुद्धा याच्यात ठेवले गेलेले होते. सम्यक संबुद्धांचे इथे शारीरिक धातू ठेवलेले होते म्हणून यांना गंधकुटी नाव होतं आणि म्हणूनच तिथे समोर कोण होतं? Sariputta होते. आता सारिपुत्तांचे शारीरिक धातू आपल्याला सापडले नाहीत इथे मुंबईमधले. त्यांचे ज्या अधिकाऱ्यांनी ते शोधलं त्यांचं नाव होतं बून. त्या बून म्हणून जे अधिकारी होते त्यांना त्याच्यामध्ये ताम्रपट सापडलं. ताम्रपट म्हणजे तांब्यावरचे लेखन केलेलं ताम्रपट सापडलं आणि चिवराचा कापड सापडला. पण ते नंतरच्या काळामध्ये आपल्याला ते हस्तगत करता आले नाहीत. त्या नोंदी आहेत त्याच्यावरच आपल्याला कळतं. तर ते संस्कृतमध्ये 8व्या शतकामध्ये तिथे त्याच्यामध्ये स्थापित केलेले होते, ते सगळे सापडले आपल्याला, पण आज तगत ते आपल्याला हातात मिळालेले नाहीत. अशी ही वास्तू आहे. आणि ही एवढी महत्वाचं का आहे? कारण की हे शैक्षणिक केंद्र होतं, सोपाराशी संबंधित होतं, कल्याणशी संबंधित होतं, त्याच्यामुळे याला खूप मोठं महत्वाचं स्थान होतं. आता कल्याणचा मी उल्लेख केला. कल्याण देखील एक महत्वपूर्ण बंदर होतं. जेव्हा बाहेरच्या देशातून माल येत होता आपल्या भारतामध्ये, तो कुठे प्रामुख्याने कुठे उतरवला जात होता? तर सोपारामध्ये. सोपारातून माल खाली केला जात होता आणि छोट्या छोट्या होड्यांमधून तो कुठे नेला जात होता? कल्याणमध्ये. आणि कल्याणमधून मग मुरबाड मार्गे जुन्नरमधून नाणेघाट करून मग पुढे देशावर जात होता. तर एवढं मोठं स्थान तुमच्याकडे आहे, पण आपण कधी गेलोय का तिकडे? आपण कोणीही जात नाही.